तर हाय नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता आहे आपण मगरपट्टा जॅस्मिनियम बिल्डिंगमध्ये. तर कस्टमरचं म्हणणं होतं की मला खूप चांगलं वाटलं आहे तुमच्यासोबत, कारण की असे ड्रायव्हर मी खूप कमी बघितले नाही का, एसी वगैरे चालवत नाही कंटिन्यू वगैरे. आणि त्यांचं म्हणणं होतं की एसी आजकाल कुठला ड्रायव्हर चालवत नाही. म्हटलं सर रेट कसा आहे ना, रेट थोडा कमी देत आहे, त्यामुळं कोणी एसी चालवत नाही. अं, जिथं रेट भेटतो तिथे एसी चाल. आता मला मी ओलाला घेऊन आलतोय, मला चांगला रेट भेटला आहे. इथून घेऊन आलतोय मी, येरवडावरून घेऊन आलोय आठ किलोमीटर. तर पण मी काय करतो ना मित्रांनो, थोडं नाही का म्हणजे कस्टमरला एसी वगैरे लावतो, असं नाही एकवर एसी ठेवतो. एकवर काय तेवढं जास्त सी एन जी लागत नाही आपल्याला, तर एकवर एसी ठेवतो मी. तर मला हेच सांगायचं आहे ड्रायव्हर मित्राला की थोडा एसी वगैरे चालू ठेवा, कारण की कसं आहे ना, तर ते आपलं रेटिंग वगैरे मेंटेन करण्यासाठी आपल्याला एसी आणि कस्टमरला चांगली सर्व्हिस देणं आपलं काम आहे ना, तेव्हाच आपल्याला चांगल्या चांगल्या ट्रिपा भेटणार, नाहीतर मग नाही भेटणार ट्रिपा. ओलाचं तर तेच आहे की आपल्याला रेटिंग मेंटेन ठेवलं तरच ते चांगल्या चांगल्या ट्रिपा टाकणार. उबेर तर टाकते ट्रिपा, कोणाचं रेटिंग चांगलं असेल नसेल तर उबेर थोडं ऑलरेडी रेट कमी देते थोडं, पण ओला थोडं कसं ना रेट थोडं जास्त देते ओला. मी ओला पण मारून बघितलंय, मी सुरुवातीला गाडी घेतली तेव्हा कंटिन्यू उबेरच चालवले, पण आता ओला मारतोय मी एका महिन्यापासून. उबेर बंद केले मी एका महिन्यापासून, कारण की उबेरला खूप कमी रेट आहे मित्रांनो, खूप म्हणजे खूप कमी रेट आहे. आता मला माहिती नाही की माझं रेटिंग तर चांगलंच आहे, पण माहिती नाही का बरं कमी, म्हणजे खूप कमी रेट दाखवते उबेरला. ते इन्सेंटिव्ह वगैरे जर ते क्रॅक केले तर मग थोडं ठीक आहे, पण ते मुश्किल आहे उबेरला करणं. पण उबेरला सारखं ट्रिपा देते, ओलाला पण देते, पण ते पण एक आहे मित्रांनो, या बिझनेसमध्ये हा पूर्ण माइंड गेम आहे. आपल्या माइंडवर आहे की बस कुठल्या लोकेशनला जायचं आहे, कुठली ट्रिप घ्यायची कुठल्या वेळेला, हे सगळं आपल्या माइंडवर आहे. आणि तिथं जर आपलं हुकलं आहे सेटिंग तर मग बिझनेस होत नाही, असा विषय आहे. तर मित्रांनो, आज मला तुम्हाला एक दोन तीन कस्टमरचे किस्से सांगायचे, पण मला असं म्हणजे नाही का, म्हणजे मी कस्टमरसोबत चांगलाच वागतोय. मला सगळे लोक म्हणजे नाही का नंबर पण म्हणजे नंबर मागतात की आम्हाला इथून रिटर्न जायचं, तुझा नंबर दे, नंतर तूच आम्हाला घेऊन जाणार का नाही का, म्हणजे कॉल पण करतात कस्टमर काय काय. आता एका कस्टमरचा कॉल आला होता, त्यांना सदाशिव पेठेत सोडलं होतं मी, हां त्या साईडला सोडलं, स्वारगेट साईडला. तर त्यांनी मला कॉल केला, बोलले मी दोनशे रुपये एक्स्ट्रा देतो, तुम्ही या मला घ्यायला. म्हणलं मी सर इकडं आता खूप लांब आलो आहे आता. तर असं पण असते.
तर आता आपण आलोय मगरपट्टामध्ये. इकडं मगरपट्टा एक फिरून फिरून मी चार पाच वेळा मगरपट्ट्यामध्ये येतोच. तर मित्रांनो, एक एक स्टोरी सांगतो तुम्हाला आधी. आता एक कस्टमर सदाशिव पेठेवरून येरवडा घेऊन आलो होतो. सात आठ किलोमीटरची राईड होती, पण त्या सात आठ किलोमीटरमध्ये ते त्यांची मम्मी, एक मुलगा आणि एक दुसरी त्यांची आई होती. ते तीन लोक होते. थोडं नाही का म्हणजे चांगले घरचे होते ते, म्हणजे नाही का कुठंतरी चालले होते, त्यांची पार्टी होती. तसं एक समोर बसला होता, दोन लेडीज मागं बसल्या होत्या. तर त्यांचं कंटिन्यू असं चालू होतं नाही का, इकडून गाडी घ्या भैया, इधर से लो भैया, उधर से लो. मी त्यांना बोलतोय की अरे तुम्ही थांबा, मला मॅप आहे तर मी तुम्हाला घेऊन जातो, मला माहिती आहे कुठून कुठून जायचं. आणि शेवट काय व्हायचं ना, जिथून मॅप आहे तिथूनच ते सांगायचे. परत अं, म्हणजे त्यांना बोलायचो की अरे तिथूनच आपण चाललोय नाही का, तर ते बोलायचे की नाही नाही, इधर से लो, उधर से लो. म्हणजे मॅप इथं दिसतोय आणि मला पण आता बऱ्यापैकी रस्ते माहिती आहे, सहा महिने झाले मी गाडी चालवतोय ओला उबेरवर. तर अं, असे पण काही काही कस्टमर असते, त्यांनी मला अक्षरशः असं पागल करून सोडले, इधर से लो भैया, उधर से लो. पण काय काय कस्टमरला बोलता येत नाही. मग ठीक आहे, ते अक्षरशः आपल्याला म्हणजे नाही का तिकडूनच सांगू लागले. मग ठीक आहे, मी अं, मला वाटलं की नंतर मग चला यांचं काय नादी लागून परत नाही, ह्यांना बोलू द्या. मग नंतर जेव्हा येरवडाला पोचलो ना, त्यांनी मला बोलले की इथं थांबा. परत म्हणते की थोडं समोर घ्या. मग मी त्यांना बोललो की ते समोर थांबलो तर तो रस्ता ब्लॉक होईल, तिथं थांबता येत नाही. बोलले नाही नाही, तुम्ही घ्या समोर. मग मी घेतली समोर गाडी. मग मी तिथं थांबवली नाही, शंभर मीटर गाडी समोर घेऊन गेलो. म्हणलं मी तुम्हाला आधीच बोललो होतो तिथं जागा नाही आणि मधात कुठं जागा नाही थांबायला, आता तुम्हाला इथे उतरावं लागेल. मग ते बडबड करायला लागले, भैया आपको उधर ही रुकाना चाहिए था पहले. मतलब मैं आपको बोला था मैडम, आपने ही बोला कि आगे लो तो मैं ले लिया आगे, अभी आप उतरो यहाँ पे. तो मग ते उतरले. तो एक किस्सा झालाय. एक किस्सा परत सांगतो तुम्हाला मी. वाघोलीला ड्रॉप करायचं होतं, दगडूशेठ गणपतीपासून पिकअप होतं. हे एका आठवड्याचे दोन तीन किस्से. हा किस्सा खूप चांगला आहे मित्रांनो, वेळ काढून ऐका तुम्ही. त्याच्यामध्ये पण आई वडील आणि मुलगा, वडील बसले समोर आणि मुलगा आणि आई बसली मागं. तर जसे ते बसले ना तसं त्या वडिलात चालू झाले, अं, त्यांच्या वडिलात चालू झाले की हां बसा बसा बसा, मी ड्रायव्हरला रस्ता सांगतो. अरे म्हणलं काका मला माहिती आहे, मी काढतो इथून गाडी बरोबर बाहेर. अं, मग काका थोडं गप बसले, म्हणले काढा. परत मी थोडं दोनशे मीटर समोर गेलो, अरे इकडून कशाला टाकली, इकडून कशाला टाकली तुम्ही, इकडून कशाला टाकली गाडी, इकडून टाकायची असते मला माहिती आहे. मागून मुलगा आणि आई बोलते अरे बाबा तुम्ही थोडा गप बसा, ते आपल्याला घेऊन जातात बरोबर, परत इकडून तिकडून गेलो तर त्यांचे रेट वाढतात, तुम्ही गप्प बसा थोडे. तर गप्प बसले. थोडं समोर आले, अरे मी तुम्हाला बोललो होतो इकडून घेऊ नका, बघा इथं गाडी थांबली, इथं किती ट्रॅफिक आहे. अरे म्हणलं काका कुठून पण गेलो आपण तरी आपल्याला थोडं थोडं थांबावंच लागते. मग थोडं आणखी समोर गेलोय, अं, समोर आलोय थोडं नाही का बन गार्डनच्या तिथं आलोय समोर थोडं. मग ते मेट्रो पुण्यामध्ये चालायला लागली का, त्यांचे वडील म्हणतात. म्हणलं हो चालायला लागली. हा हा ही मेट्रोच आहे का? म्हणलं हो हो मेट्रोच आहे. तर अं, थोडं आम्ही फिनिक्स मॉलला गेलोय. मला म्हणते घ्या साईडला. म्हणलं कशासाठी? आणि आपल्याला इथून जायचे, वाघोली आली ना. म्हणलं काका हे फिनिक्स मॉल आहे, आणखी वाघोली बरीच ला- लांब आहे इथून. म्हणते नाही नाही इथंच आहे वाघोली, आम्हाला इथंच जायचंय. म्हणलं काका नाही इथंच नाही, आणखी बरंच लांब जायचे. परत त्याला मागून मुलगा आणि आई, अं, त्यांची पत्नी, तुम्ही गप्प बसा, ते ड्रायव्हर आपल्याला घेऊन जातात बरोबर. नाही नाही मला माहित आहे, मी समोर त्यासाठीच बसलो ना. मग आणखी समोर गेलोय, ते वाघेश्वर पार्किंग जवळ गेलोय. परत तिथून म्हणते लेफ्ट घ्या. म्हणलं सर आणखी समोर तुमचं एक दोन किलोमीटर लोकेशन आहे, एवढ्या लवकर नाही. नाही नाही इथूनच जायचं आहे आपल्याला, इथून नाही इथून पण जाता येते. म्हणलं काका इथून नाही जाता येत, आपल्याला समोरून जायचंय. म्हणजे जोपर्यंत गेलो नाही तोपर्यंत त्या काकाने पागल केले. परत पोहोचलोय, परत ते ओलाला थोडं नाही का बफरिंग होते, थोडं पैसे दाखवत नाही, लगेच कॅल्क्युलेट होत नाही अमाऊंट. आणि त्याच्यामध्ये त्याच्या मुलांनी केलं होतं ऑनलाईन पेमेंट. ते मला विचारायचे किती झाले सांग, किती झाले. म्हणलं काका ऑनलाईन पेमेंट आहे. आणि मला पडली दुसरी ट्रिप, त्याच्यामध्ये ते लोकेशन चालू झालं आहे, मला काय ते दिसलंच नाही, ओलाला दिसत नाही. तर ते त्यांचं म्हणणं होतं एकच रट की मला सांग किती पैसे झाले. म्हणलं ते मला दिसणार नाही, ते तुमच्या मुलाला विचार, त्याच्या मोबाईलमध्ये दिसल. ते गाडीतून खालीच उतरत नव्हते. अरे सांग बाळा तू किती झाले. म्हणलं काका तुमच्या मुलाच्या मोबाईलमध्ये बघून घ्या. त्यांच्या मुलाने जबरदस्ती उतरवलं, पप्पा उतरा मी सांगतो तुम्हाला किती झाले. तर असे पण <laughs> काय काय कस्टमर असते. तर चांगलं फनी आहे म्हणजे नाही का, चांगलं वाटते गाडीमध्ये. मी पण खूप हसलो नाही का, म्हणजे बऱ्याच ठिकाणी त्यांनी इकडून घे तिकडून घे बोलत राहिले, तर मी पण खूप हसलो. आता आणखी एक किस्सा सांगतो तुम्हाला अं, दुसऱ्या कस्टमरचा.